नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरीचे कर्तव्यदक्ष ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटीलांची मीटिंगचा आयोजन. आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजीचे अकरावा ते बारावा दरम्यान पोलीस स्टेशन नांदुरा येथे पोलीस निरीक्षक श्री विलास पाटील यांचे अध्यक्षतेखाली पोलीस पाटील यांची मीटिंग घेण्यात आली. मीटिंग दरम्यान महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या. सर्व पोलीस पाटील यांनी आपले चार्जमध्ये असलेले गाव येथे कुठल्याही प्रकारचा अवैध पुतळा बसणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्वांनी आपले गावांमध्ये सकाळी गुड मॉर्निंग गस्त घालावी व आपले गावांमधील पुतळे, मंदिर चेक करावे. आपले गावातील काही कायदा व सुव्यवस्था असल्यास तात्काळ पोलीस स्टेशन नांदुराशी संपर्क करावा. काही जाती स्वरूपाच्या घटना घडल्यास तात्काळ पोलीस स्टेशनची संपर्क साधावा व माहिती द्यावी. धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम असल्यास गोपनीय विभागाशी तात्काळ संपर्क साधावा व संबंधितांना पोलीस स्टेशन नांदुरा येथे जाऊन भेट देण्यात सांगावे. तसेच इतर महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या. दरम्यान पंधरा ते सोळा पोलीस पाटील मीटिंग दरम्यान हजर होते.